स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
दहा दहा महिन्याचा महापौर आम्ही निर्णय घेतला आहे. पक्षाचे दोन्ही ज्येष्ठ नेते मान्य प्रकाश आवाडे साहेब, मान्य हाळवणकर साहेबांनी आमची बैठक झाली. नगरसेवकांची आमची भारतीय जनता पार्टीची बैठक झाली. इचलकरंजीच्या तमाम जनतेने आम्हाला एक हाती सत्ता दिली आणि काम करायची संधी दिली आणि त्या ह्या ह्याच्यातनं महापौर आरक्षण ओबीसी पडले. त्या ओबीसीच्या मध्ये माध्यमातून आमच्या पार्टीमध्ये जे निवडून आलेले नगरसेवक आहेत, चांगले चेहरे आहेत आणि चांगल्या चेहऱ्यांना संधी द्यायचं, काम करायला एक वाव द्यायचा हा आमचा प्रामाणिक प्रयत्न असल्यामुळं दहा महिन्याचा म्हणजे अडीच वर्षामध्ये तीन महापौर दहा दहा महिन्याचे अशा पद्धतीनं आम्ही निर्णय घेतला आहे. आणि चांगलं काम करायला महापौर तीन महिन्याचे दहा महिन्याचा आणि उपमहापौर सुद्धा दहा महिन्याचा असा निर्णय आम्ही घेत घेतला आहे.
विरोधकांनी टीका केली की महापौर पदाचा खेळखंडोबा करून ठेवला.
प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणण्यात काय अर्थ नाही आहे. आम्ही काम करत असताना हे टीमवर्क असतं, महानगरपालिकेचं का पूर्ण गावचं टीमवर्क असतं, आलेल्या नगरसेवकांचं टीमवर्क असतं आणि प्रत्येक आमच्याकडे जी माणसं आहेत ती सगळ्यांना कौशल्य आहे नेतृत्व करायचं महापौर म्हणून, म्हणून मला त्याच्यामध्ये काय अडचण वाटत नाही, विरोधकांच्या टीकेमध्ये काय अर्थ नाही.